Audio Jungle.
नगरसेवक तथा शिवसेना उपजिल्हाप्रमुख जगदीश गवते व स्थानिक नगरसेविका शुभांगी जगदीश गवते यांनी प्रशासनाचा पाठपुरावा करत नागरी कामे मंजूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून या विद्युत वाहिन्या भूमिगत करण्याच्या व बोरला तलावाच्या स्ट्रीट लाईट उद्घाटनच्या नागरी कामाचा शुभारंभ जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. तसेच यामध्ये महिलांच्या हस्ते नागरी कामाचे पूजन व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी त्यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बंद झालेला बोरला तलाव जगदीश गवते यांच्या माध्यमातून पुनर्जीवित करण्यात आला असून त्याचे सुशोभीकरण व स्ट्रीट लाईटची मागणी जगदीश गवते यांनी पूर्ण केली. तसेच तीस ते चाळीस वर्षापासूनच्या जुन्या ओव्हरहेड वीज वाहिन्यांमुळे विद्युत पुरवठा खंडित होणे किंवा वायर तुटणे अशा घटना होत होत्या, परंतु आता या सर्व समस्या मार्गी लागल्या असून असा नगरसेवक आम्हाला लाभला हे आमचे भाग्य, अशा प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिल्या.
ओव्हरहेड वायर वायर होत्या, त्यामुळे नेहमी चालू विद्युत पुरवठा चालू असताना अनेकदा असे प्रकार घडले की वायर तुटून पडलेली आहे, परंतु अनुचित प्रकार कधी घडला नाही. परंतु आमचे नगरसेवक जगदीश गवते यांनी वारंवार प्रयत्न करून आता सगळ्या वायरी अंडरग्राऊंड करण्याच्या आजपासून उद्घाटन केलेले आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्यामुळे अंडरग्राऊंड वायर झाल्याचा हा एक फायदा होणार आहे की पुन्हा कधी असा प्रकार नाही होणार. दुसरी गोष्ट, डेव्हलपमेंट वगैरे करायची असेल तर त्या वायरिंगमुळे लोकांना आपल्या घराचं काम पण करता येत नव्हतं, तो पण प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होईल. त्याशिवाय त तलावाचं सुशोभीकरण केलं, तिथे स्ट्रीट लाईट लावलेले आहेत, अनेक महिला लहान मुलं तिथे व्यायाम करायला परत जॉगिंगसाठी जात असतात. त्यामुळे जगदीश भाऊंनी ह्या कामाबद्दल सगळ्या महिला वर्गाच्या निमि वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
काम करताना, रूमचे काम करताना प्रॉब्लेम होतात. हवा पाऊस काही चालू झाला का तर वायरची पण भीती वाटते. हे होतं आहे ते चांगल्यासाठी आहे. त्यांना वायर पडली तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो. मुलं खेळतात कुठे, कोणी रोडने जाता येताना काही प्रॉब्लेम यावा नाही म्हणून हे काम होते तर चा चांगलं आहे खूप. त्यांचे मी आभार मानते.
आज रामनगरमध्ये ओव्हर वायर्ड वायरीचं आणि तसंच स्लेव ड्रेनेज पाईपचं तसेच बोरला तलाव येथील स्ट्रीट लाईटचं आज उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याप्रमाणे ज्या ज्यात आम्ही त्रासातून आलो त्याचा आज आम्हाला फळ मिळत आहे. आणि आज ते अंडरग्राऊंड झाल्यामुळे इतर ठिकाणी सगळे लाईटीची सुविधा फार महत्त्वाची होणार आहे. वारंवार आम्हाला त्रास होत होता शॉर्ट सर्किट किंवा पावसाळ्यामध्ये वायर तुटते, ओव्हर वायर तुटते, त्याच्यामुळे आज अंडरग्राऊंड होत आहे. आज रामनगरवासियांना फार आनंदाचा दिवस वाटतो आहे. तसेच चौगुले साहेबांच्या माध्यमातून तसेच आदरणीय नगरसेवक जगदीशजी गवते यांच्या पाठपुराव्यानुसार आज हा कार्यक्रम आम्हाला रामनगरवासियांना आनंदाचा आणि चांगला वाटतो आहे.
आज रामनगरमध्ये ओव्हर इलेक्ट्रिक लाईन ती अंडरग्राऊंड करण्यासाठी आणि बोरला तलावाचे स्ट्रीट लाईटचं उद्घाटन करण्यासाठी आपले विरोधी पक्षनेते विजयजी चौगुले साहेब यांच्या हस्ते आणि आपले आवडते नगरसेवक, लाडके नगरसेवक जगदीश गवते यांच्या उपस्थितीत आज रामनगरमध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे आणि या कामाला एक महिन्याच्या आत पूर्ण करण्याची कॉन्ट्रॅक्टरला एक विनंती केलेली आहे आणि ते एक महिन्याच्या आत काम होईल असे आम्ही रामनगरवासियातर्फे आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नगरपालिका वार्ड क्रमांक दोन यामधून नागरिक कामांचा शुभारंभ. या ठिकाणाला लाईटच्या ओव्हरहेड जे वायर आहेत, वारंवार लाईट जाणं, वायर तुटणं या समस्या फार नागरिकांना त्रास होत होता. सध्या चौगुले साहेब आणि नगरसेवक जगदीशभाई गवते यांच्या संयुक्त विद्यमानाने हा दोन्ही उपक्रम पूर्णत्वास नेणे नेण्यात आले आहेत. तरी ओव्हरहेडचं आत्ता उद्घाटन झालेलं आहे. तरी तसेच बोरला तलाव या ठिकाणाला स्ट्रीट लाईटावरून बोरला तलाव पूर्ण रामनगरसाठी मॉर्निंग वॉक म्हणून जे नागरिकांना सुविधा दिली याबद्दल नगरसेवक जगदीशभाई गवते आणि चौगुले साहेब यांचे मनापासून व नागरिकातर्फे मी आभार अभिनंदन करतो.
तसेच जगदीश गवते यांनी सांगितले, नागरिकांच्या मागणीनुसार ओव्हरहेड वायर अंडरग्राऊंडची आणि स्ट्रीट लाईटची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी नागरिकांची पूर्ण झाली असून अशा अनेक समस्या आपण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न यापुढे देखील करू. या
आज प्रभाग क्रमांक दोन रामनगर येथे आमचे मार्गदर्शक माननीय विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ओव्हरहेड इलेक्ट्रिक वायर अंडरग्राऊंड करण्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून रामनगरमध्ये ही मोठी समस्या होती. ह्या जवळपास तीस ते चाळीस वर्ष इलेक्ट्रिक वायर आहेत, त्या पूर्ण जीर्ण झाल्या होत्या आणि त्या कधीही तुटायच्या आणि पावसाळ्यामध्ये विशेषतः त्रास व्हायचा. थोडा वा वारा वादळ वारा सुटलं की वायर पडायच्या आणि मग एक एक दोन दोन दिवस नागरिकांना त्रास व्हायचा. ही प्रामुख्याने समस्या समस्या ही नागरिकांनी आमच्या लक्षात आणून दिली आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये पाठपुरावा करून हा प्रश्न सोडवलेला आहे. या रामनगरमध्ये जी आवश्यक कामं होती ती सगळी आवश्यक कामं आम्ही जवळपास पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचं हे उद्घाटन असेल इलेक्ट्रिक ओव्हरहेड वायर अंडरग्राऊंड करणे, बोरला तलाव, बोरला तलावाचं आम्ही सगळ्यांना वचन दिलं होतं ते पूर्ण केलं, तलाव बांधून झाला आहे आणि तिथे मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंग वॉकसाठी लोकं जातात, त्याला स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात आली, त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. आता सिवरेज लाईनचं काम चालू आहे. अशी विविध विकासाची कामं ह्या रामनगरमध्ये आजच्या तारखेला चालू आहेत आणि हे कामं करत असताना आमचे मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब असले, आमचे सगळे शिवसेना शाखेचे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी असेल, यांची सगळ्यांनाची आम्हाला साथ मिळत असेल. आमच्या महिला आघाडीसुद्धा आमच्याबरोबर आहेत. हे सगळे रामनगरवासी आमच्याबरोबर असल्यामुळे आम्ही सगळी विकासाची कामं करतोय आणि लोकांची आम्हाला साथ मिळते आणि फारच आज आम्हाला आनंद वाटतोय की ही ज्या प्रामुख ज्या गरजा गटार फुटपाथ वगैरे हे कामं होतच राहतात, परंतु ह्या ज्या प्रामुख्याने मोठ्या अडचणी होत्या त्या सोडवण्यामध्ये आज आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. त्याबद्दल आम्हाला आनंद वाटत आहे.
उद्घाटन सोहळ्यास गणेश बोऱ्हाडे.